या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. सोलापूर ते रायरेश्वर या किल्ला पर्यटन आणि तेथील स्वच्छता व डेव्हलपमेंट योजनेसाठी सोलापुरातून डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या नेतृत्वाखाली 35 जणांच्या पथकानं दौरा केला. सोलापूर चंद्रपूर मार्गावरील फलटण येथील रायरेश्वर किल्ला आहे. यावेळी त्यांनी रायरेश्वर किल्ला परिसरात ट्रॅकिंग केलं. तसेच त्या ठिकाणी राहणाऱ्या लहान मुलांची वैद्यकीय तपासणी करून योग्य तो औषधोपचार दिला. कारण या ठिकाणी राहणाऱ्या मुलांना आणि रहिवाशांना वैद्यकीय उपचार मिळणं फार जिकिरीचं आहे. वैद्यकीय उपचारासाठी कोसोदूर प्रवास केल्यावर उपचार मिळतो. यावेळी डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांनी मेडिकल किट वाटप केलं. तसेच उपचारासाठी आलेल्या मुलांना डॉक्टर फी ऐवजी डॉक्टर पथकाकडूनच प्रत्येकांना 50 रुपये भत्ता देण्यात आला. तसेच गोरगरीब आणि गरजूंना शैक्षणिक साहित्य व शालेय दप्तर देण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन WPS कडून करण्यात आलं. नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. नंदाल स्वीट्स, नंदाल टिफिन्स, नंदाल फास्ट फूड, नंदाल बेकरी. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.